Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. ज्या स्थानिक स्वराज्य संस्था या पन्नास टक्के आरक्षणाच्या मर्यादेत आहेत, त्या जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीला ग्रीन सिग्नल मिळाला आहे. त्यामध्ये सोलापूर महानगरपालिकेचा देखील समावेश आहे. त्यामुळे सोलापूर शहरातील अनेक माजी नगरसेवक आणि इच्छुकांची आपापल्या प्रभागानुसार चाचपणी सुरू झाली आहे. परंतु काही प्रभागात माजी नगरसेवकांची कोलांटी उडी घेत भाजप तसेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीची वाट धरल्याने इच्छुकांची मात्र गोची होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. दरम्यान निवडणूक पुढे ढकलली जाईल या आविर्भावात अनेक नेते मंडळी आरामात होते. निवडणुकीची तयारी जोमाने केली नव्हती, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीनंतर मात्र सर्वच पक्षीय नेते खडबडून जागे झाले आहेत. निवडणुकीला अजून अवधी आहे, नंतर बघू असे म्हणत not reachable झालेले माजी नगरसेवक तात्काळ रेंजमध्ये आले आहेत. तर दुसरीकडे मतदार याद्यांचा घोळ अद्यापही कायम आहे. बोगस मतदार टक्केवारी वाढेल या चिंतेत विरोधक असून मतदार यादीतील घोळ दूर करावा, त्यानंतर मतदान घ्यावे असे विरोधकांचे म्हणणे आहे. परंतु याच गोंधळात निवडणुका पार पाडण्याचा चंग जणू निवडणूक आयोग आणि राज्य सरकारने बांधल्याचे दिसून येत आहे. मतदार यादीतील घोळ दूर करण्यासाठी ज्या ज्या महापालिका स्तरावर वेबसाईटद्वारे अर्ज भरण्यासंबंधी सूचना जारी केल्या आहेत, त्यानुसार सोलापूर महानगरपालिकेच्या वेबसाईटवर देखील नावात बदल किंवा अन्य काही चुका मतदार यादीत आढळल्यास अर्ज भरण्यासंबंधी नियोजन करण्यात आले आहे. मात्र निवडणुकीच्या तोंडावर ही प्रक्रिया पूर्णत्वास जाईल का अशी साशंकता व्यक्त केली जात आहे.